चला नमस्कार. पोलीस पाटील भरती हिंगोली जिल्हा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख पोलीस पाटीलची सव्वीस जानेवारी आहे. पेपर कधी आहे हिंगोलीवाल्यांचा? आठ फेब्रुवारी. बीडवाल्यांची पोलीस पाटील निघालेली आहे, त्याचं वेळापत्रक एक सतरा ते अठरा तारखेला येणार आहे. मग तुम्ही हिंगोलीचे असाल किंवा बीडचे असाल, तुम्हाला पोलीस पाटील तुमच्या गावचं व्हायचं असेल तर लक्षात ठेवा, आपण जालना जिल्ह्यात बॅच घेतली, दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील तिथं झालेले आहेत, सध्या रुजू आहे. तर तुम्हाला जर पोलीस पाटील व्हायचं असेल लक्षात ठेवा, आपण बॅच आणलेली आहे. त्या पाहण्या अगोदर पोलीस पाटील भरती काय आहे, सिलेबस काय आहे, ते सगळं डिटेल या ठिकाणी आपण पाहूया. ओके, हा तर टोटल तुमची लेखी परीक्षा असते ऐंशी गुणाची, मुलाखत असते वीस मार्काची, टोटल तुम्हाला शंभर गुण असतात. ठीक आहे, आणि शंभर गुणातून तुमचं फायनल सिलेक्शन होतं. तुम्हाला विषय कोणकोणते असतात? तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलं जातं, गणित विचारलं जातं, बुद्धिमत्ता विचारली जाते आणि चालू घडामोडी, आणि जो जिल्ह्याचा पेपर आहे त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती असे टोटल मिळून ऐंशी प्रकारची तुमची लेखी परीक्षा होते. मग ऐंशी गुणातून तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण पडले पाहिजे. पंचेचाळीस टक्के म्हणजे किती? तर कमीत कमी छत्तीस गुण पडले पाहिजे, तरच तुमचं इंटरव्ह्यूसाठी मुलाखतीसाठी सिलेक्शन होतं आणि मग तुमचे लेखीचे पेपर, लेखीचे मार्क आणि मुलाखत मिळून सिलेक्शन होतं. आता बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर डिटेलमध्ये संपूर्ण तुमची पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये माहिती इथं मिळते. चालू घडामोडी तुम्हाला विचारले जातात, तुमचं सामान्य ज्ञान तुम्हाला प्रश्न विचारले जातात, गणिताचे प्रश्न असतात, ठीक आहे, बुद्धिमत्ता प्रश्न असतात आणि तुमचा जिल्हा, समजा हिंगोलीवाल्यांची सध्या आता फॉर्म भरणं चालू आहे, आठ तारखेला पेपर आहे, तर हिंगोली जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती मिळते. ज्यावेळेस बीडवाल्यांचा येईल तर बीड जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे, आपली श्री अकॅडमीचं ॲप आहे, फीस किती आहे तर नऊशे नव्वद रुपये फीस आहे आणि हा नंबर आहे, लक्षात ठेवा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा, व्हॉट्सअपला हाय पाठवा. जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल, पाटील पोलीस पाटील कुठलं, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, तर या नंबरला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचं जे ॲप आहे त्याची लिंक तुम्हाला पाठवली जाईल. ठीक आहे, चला व्हॉट्सअपला हाय पाठवून द्या. फीस किती आहे? नऊशे नव्वद रुपये. त्यासोबत तुम्हाला वेगळं काय मिळणार त्याच्यामध्ये, तर सर्व जिल्ह्याच्या मागील प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या जाणार आहे. त्याचसोबत परीक्षेच्या स्वरूपाची आणि काठिण्य पातळीची अचूक सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. सर्व घटकावर आधारित सर्व पेपर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. प्रत्येक नोट्स तुम्हाला चॅप्टरची मिळणार आणि संपूर्ण जिल्ह्याविषयी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळणार आहे. आता पोलीस पाटील तुम्हाला व्हायचं तर त्याला पगार किती आहे, तर लक्षात ठेवा तुमच्या गावात राहून पोलीस पाटलाला पंधरा हजार रुपये पेमेंट आहे. आणि एकदा तुम्ही पोलीस पाटील झालात तर रिटायरमेंट पर्यंत तुमचं पोलीस पाटील कायम राहतं. ओके, त्यानंतर ओके आपण बॅच घेऊन आलेले, संपूर्ण कोर्स फीस आपली नऊशे नव्वद रुपये प्लस तुम्हाला जीएसटी लागते आणि जीएसटी त्या ठिकाणी नसेल करायचे तर फोन पे करू शकता तुम्ही. ठीक आहे, नऊशे नव्वद रुपये आपल्या नंबरवरती, नंबर सुद्धा तुम्हाला खाली दिलेला आहे. त्यामुळे वेळ दौडू नका, आत्ता लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. हा नंबर तुम्हाला दिलेला आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट किंवा पंच्याण्णव पाचशे सव्वीस एकोणतीस पाचशे त्रेसष्ट या नंबरला व्हॉट्सअपला हाय करायचंय. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे त्याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल, ॲप डाउनलोड करून घ्यायचंय. ठीक आहे, तिथून फी परचेस करायची किंवा फोनपे करायचे आहे आपल्या नंबरवरती, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
आणि लक्षात ठेवा, जे तुम्हाला पोलीस पाटीलला विचारलं जातं तेवढंच शिकवलं जातं, एक्स्ट्रा तुम्हाला शिकवलं जात नाही. जालना जिल्ह्यात ऑलरेडी आपली बॅच सक्सेसफुल झालेली आहे. दोनशे सत्तावन्न प्लस आज जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील रुजू झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा हिंगोली आणि बीडचं पोलीस पाटील व्हायचं असेल तर या नंबरला व्हॉट्सअपला हाय पाठवायचं आहे. आपलं श्री अकॅडमीच्या ॲपची लिंक तुम्हाला पाठवली जाईल. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर बीडच्या असाल तर सर्व बीडवाल्याला शेअर करा, हिंगोली असाल तर सगळ्या हिंगोलीकरांना शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतो.